टॉर्च आहे कर, बंद कर.
बस.
लाकडा पेटवले त्याच्यावर घालतो.
लाकडं मोठी हवी, जाड.
अरे नाही, ती बघ.
झाल्यावर हे करू त्याच्यावर ते. पिंटो काय?
चेरो पण दाखव त्याचो. तो येणारो.
तेच तू जवळ कर अजून. बस.
येतो नको ते आहे जरा मागे रे.
तर चालला असता मॅच.
बघून ना.
कवल्यावर होता रानात तेल.
ए, आपलं बॉटल हवी.
कशा?
तेल मारूक नको त्याच्यावर. त्याच्यात तेल मारूक हवं.
छोटी बॉटल हवी.
पिशवी या करूया.
तो करपोत.
येतो काल उभी.
बस.
7 तारखेला पैसे द्यायच्या.
कसले?
कसले म्हणजे?
कसले?
लागणार तोड नाही बोलणार काल.
आपली घाण.
कधी?
हलता काय रे?
धबधबा पाठी लो सिद्धू. होय. चालेल.
तो लागलो नाही, तिकडे लागलो नाही वाटत.
चालतं किती कुठला?
हे काय विस्तव कमी कर पद्या. अरे.
हो, त्याने त्या कांदे बिंदे कापला नाही रे.
जरा घट्ट धर.
जाऊन जाऊन काय
मग ते भिजवलं नाही का? काय रे?
मीठ लागला काय बघूया दे. ह्या देव.
मग मीठ लागलं बघूया.
हे झाला सध्या. बघूया मीठ लागलं का.
हो ना.
ते बघ.
पण वैतागतील ते.
हे डबं घेतला ना आमच्याकडनं?
नाही येतो ना.
अरे ते काय सांगितलं?
त्यांच्या बाजू.
चला.
लाव घुसव सगळ्यात.
वाटेवर टाकू नको लागा.
हे घुसवायचं कसा आम्या?
हा स्टिक मध्ये घुसव रे. एवढा काय
एवढं नाही राहणार आहे. पुढे घे अजून, अजून घे पुढे.
पुढे घे.
अजून
अरे हा बस.
अरे पुढे इकडे बाहेर घे बस. नाही जरा मागे घेतलीस तरी चालत चालतं.
राव गाव त्याच्यावर ना.
आता दिसतो दिसतो सगळीकडे.
पिंट्या इकडे टोपात जाऊ शकता.
हे थोडं झाडीवर ठेवूया.
हाडात ना बाहेर नाही ना जाऊ दे रे.
गेला बाबा आम्याकडचा. बस.
हे तेल खाय आता, झाडीत तेल दाखवा.
नको नको थांब. बॉटल आणताना आनंद
तोपर्यंत असंच राहून दे.
नाही तो पण लावा काहीतरी करूया.
आम्ही एका बारकेला बारके बारकेला
हे धर, आई धर तार.
माझ्या मधोमध घुसव. आणि तसं काय ते रोंबाडसो एका साईडला घुसवतं खोळ्यागत, मधोमध घुसवता.
काय
तार ठेवायचा ह्याच्यावर नाही ठेवायचा, डायरेक्ट ठेवायचा.
मग
अरे डायरेक्ट म्या कसं करता मग?
अरे ह्याच्यावर ठेवायचा डायरेक्ट, मग तर फक्त पलटी मारायचा.
नाही
हे एवढं एवढं घेऊ.
मी बस हा बस.
अरे आम्ही तसंच वाटलं, लय मस्त मस्त भेटलेलो रे, एक नंबर भाजला असतं रे.
ठेव.
पिंट्या एक पदे एक टाका तू.
अजून दोन जातील.
हे दोन जाती याच्या. धर सिद्धू.
अरे जाऊ झाली तोपर्यंत तापली चांगली.
पण ना
तापून दे.
कापू जावी
म्हणतात तो काट का काढतो.
ठेव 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 चल.
राहत काय?
पाडशील तिकडे.
जवळ कर अजून पण आता, ह्या जवळ कर, ह्या जवळ कर.
क्रॉस ठेव हा.
तोपर्यंत ठेव.
अजून एक तार आम्ही कट नाही होती तार. या साईडला कॉर्नरला एक पीस ठेवूया काय?
टाक ते, चल.
हा
ठेव असेल मी सांगते चालता.
चिमटो हवं तुका.
अरे ही काठी घे,
काठी खणी याला.
हे या हातावर
मी करते, तुम्ही फक्त ठेवाय, दाखवते.
इकडे का
ठेव, तेवढे पीत नाही झाला.
एक घालून देव.
नको बस.
या बाहेर लागलेलं ना आता.
थोडं काय झालं
छोटं ते.
दिसता लगेच ना.
त्याका ब्रश हवा रे दा आणू.
फिरवतो.
ह्याच्याकडनं आणशी पेंटरकडनं.
तसंच घालतो.
येईल काही भेटली गोटाची चांगली या.
काय
त्याच्यात दे फोन लावतो.
येईल धरतो दोन तर पुढे घे.
थांब जरा आणि त्या पाचशे दोन पीस शिजून दे.
जरासं इकडे घे.
काठीची एक पीस पडलो.
झाला काय जरा शिजून दे झाला.
या करा आपला वास येलो रांडीचा पलटी मार.
पलटी करता हे आद्या पद्या
म्हणजे धर तिकडनं तार
भातशी तिकडे बाबा काहीतरी ह्या घे.
धर रांडे, बाहेर कर, बाहेर घे.
नॅपकिन नाही हा.
बॉटल आणता ना?
नंतर ये.
हो, सांगितले.
नंतर असं.
असं असं काढ, असं काढ. काढू नको हे, हाताने काढ हो.
हाड घंटा.
काढू नको. भाजला ना. ना?
करपता करपता.
आग किती आहे बघ.
सिल्वर नाही ना तर काय उपयोग नाही.
बाकी मीठ वगैरे लागला बरोबर.
तेल पाहिजे रे, तेल पाहिजे.
हे दाद्या.
हे बघ, कोळसं झालं माझं.
बाकी ठीक आहे. अरे, तू परत टाकला आद्या.
जरा जरा तेल मार त्याच्यावर.
अरे, जर तेल मार.
एक तरी दोन तीन. मी याला अजून लोडवतो सर.
लोक चंद्रावर गेली.
आणि या लोडवत आहे. भूक लागली आहे. लवकर लवकर लाग.
आधी जवळ जवळ नको करू, काय माहिती आहे ती परतू.
काय याला ते नेटवर्क लागतं का?
वाढत तुझी. अरे मग सूर्य बघ ठेवणार नाही. कांदा वगैरे घेऊन ये. दाद्या विचारलं कोणा विचारलं सगळ्यांना कोणा खावा.
सगळी रणकी.
हे बघ इकडे.
बस खाली बस.